दोन दिवस झाला आम्ही निघलेलो आहे पावसा पाण्याचं. एक सर सरकारी सुविधामध्ये आमचे जे शिक शिक्षण होऊन बी आम्ही बेरोजगार राहिलेलो आहेत आणि जे शिक्षणासाठी पैसे वगैरे लागतात आणि सर्वात जास्ती मराठा प मराठा समाजावर अन्याय होतो, त्यासाठी आमची एकच मागणी की आम्हाला आरक्षण मिळावं, शिक्षणात आरक्षण पाहिजे आणि सगळे सोयरेचं जी आर काढावं सरकारने. मागच्या वेळेस पण आम्ही मुंबईला गेलतो, आठ दिवस पण सरकारने आम्हाला तिथे गेल्यानंतर वाशीमध्ये थांबून आरक्षण देऊ असं मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी सांगितलं आणि त्याच्यानंतर त्यांच्या शब्दाला मान ठेवून आम्ही परत गेलो. पण तिथं आल्यानंतर त्यांनी परत गेल्यावर त्यांनी फसवलं सगळ्याला मराठा समाजांना. आणि आता बी जे त्यांनी काही लोक मध्ये सोडले बो बोलायला तर ते काही पैसे घेऊन बडबड करतात नुसती. आणि आता आम्ही आमच्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी, आमची ती पिढी व्हायला गेलेली, आमचं वय झालं आता तीस बत्तीस, पण आमच्या लेकरांना नोकरी शिक्षणात खर्च कमी लागावा यासाठी आम्ही सगळेजण आमच्या हक्काच्या लढाईसाठी मुंबईला चाललेलो आहे. आमची एकच मागणी की आमची सर सरकारने आम्हाला हा न्याय द्यावा आणि आम्हाला आरक्षण द्यावं.
अं, कुठून आले तुम्ही?
आम्ही तालुका गेवराई, गाव बळगाव, जिल्हा बीड.
किती लोक आहेत? किती लोक आहेत तुम्ही?
आम्ही एक पंचवीस तीस लोक आहेत. चार पाच गाड्या. छत्रपती शिवाजी महाराज की.
दर्शकांचे परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जे बघताय ते एकोणतीस तारखेला मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा आंतरवालीतून इथून मुंबईसाठी रवाना आगेकूच करत यांचा हा ताफा आपल्याला दिसतो आहे की हे इथून पूर्ण पद्धतीने आपल्याला जाताना दिसतोय. आणि हा सर्व मराठवाडा काल जे होते, काल हे जुन्नर मध्ये शिवनेरीच्या पायथ्याशी मुक्कामी असताना पूर्ण ताफा आपल्याला इथे जाताना दिसतोय. आणि आज यांचे खेड तालुक्यामध्ये आगमन झालेले आहे. या खेड तालुक्यामध्ये आगमन होत असताना आता ताफा आपल्याला इकडे मुंबई आगेकूच करताना दिसत आहे. तर आपण बघतोय तिकडे सर्व पोलीस प्रशासनाने चांगल्या पद्धतीने चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. आपण इथे तर इथे सर्व मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांचं लगेच आगमन होत आहे. इथे खेड तालुक्यामध्ये सर्व ताफा आज आपला मुंबईकडे आगेकूच करत असताना पुढे पुढे जात आहे. आज चाकणमध्ये तळेगाव चौकामध्ये आज इथे बघतोय तुम्ही मराठा बांधव इथे बऱ्या मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित झालेले आहेत आणि गाडीने ताफा करतायत. तर आपण यापुढेही पुढे यांचा अपडेट घेत राहूया. चाकण पोलीस प्रशासनाने इथे चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. आपण इकडे दाखवू शकतो दर्शकांना की
नाशिकच्या बाजू नाशिककडे जाणारी लाईन सोडा, नाशिककडे जाणारी लाईन.
मुंबईला जाणारे हे मराठी योद्धा इथे आलेले आहेत. आपण यांच्याशी चर्चा करूया. तर यांचे जाण्याचे उद्दिष्ट काय आहेत ते आपण यांच्याशी जाणून घेऊया.
आज संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार आम्ही मुंबईला कूच कर मुंबईला कूच करत आहेत. एक इमानदार नेता, समाजाला आजपर्यंत जे कोणी नेते होते इमानदारीने कोणी काही केलेलं नाही. आणि आज जो दादांचा एक आदेश आहे की तुम्हाला तुमच्या समाजाला कुठेही मान खाली घालेल अशी कुठलीही वर-, गोष्ट होणार नाही, ह्या, ह्या गोष्टीवर आम्ही विश्वास ठेवून गेली दोन वर्षे, एक दीड वर्ष झालं संघर्ष, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत खंबीरपणे उभा आहे. आणि आज मी नांदेड जिल्ह्याचा एक कार्यकर्ता, दादांचा सच्चा कार्यकर्ता म्हणून सांगतो की दादा जे म्हणतील ते आम्हाला मान्य आहे आणि दादा जे बोलतील तेच सत्य आहे.
तुम्हाला काही बोलायचं आहे?
मी नांदेड जिल्ह्याहून आलोय, पेटोडच माझं गाव आहे. मनोज दादा जरांगे पाटील हे मराठा समाजाबद्दल जे रडतात त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही मुंबईला चाललोय. आणि म्या मागच्या वेळेस ekanathshinde पाटलांनी आश्वासन दिलं होतं, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खाली होती की तुम्हाला आम्ही आरक्षण देऊच. ह्या लोकांनी आम्हाला धोका दिलाय आणि यावेळेस अजिबात आम्ही मुंबईहून परतणार नाही. यानं कसल्याही प्रकारे षडयंत्र रचिलं आणि काही जरी केलं तर आम्ही आरक्षण जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही.
तुमचं जाण्याचं उद्दिष्ट काय आहे?
आणि शासनाने मला वाटते हवामान खात्याचा अंदाज काढला काढला नसेल, ह्या लोकांनी राजकारणामध्ये येऊन मराठी समाजाचा त्या मराठी समाजाचा आतापर्यंत अंदाज काढलेला नाही आणि मराठी समाजाचा त्यांनी अंत पाहू नये. आरक्षण गोरगरीब आम्हाला आमच्या लेकराबाळासाठी शिक्षणासाठी आवश्यक आहे आणि आम्ही आरक्षण हे घेतल्याशिवाय सोडणारच नाही.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही नांदेडहून आलोय, पेटोडच गाव आहे आमचं.
अं, हे किती दिवस झाले तुमची यात्रा चालू आहे?
दोन दिवस झालं, सत्तावीस तारखेहून आम्ही गावातून निघालो.
अं, किती लोक आहेत तुम्ही?
आम्ही गावातून सहा क्रुझर काढल्यात गाड्या,
बघा, सहा क्रुझर घेऊन हे
सहा क्रुझर घेऊन आम्ही मुंबईला चाललो.
घ्या, ब्रेक करून घ्या, ब्रेक करा, थांबून घ्या. चला खराबोडे लाईन घ्या पुढे, खराबोडे निरगुडे थोडा लाईन.
बघत आहोत आपण पोलिसांची सुव्यवस्था अशी लागलेली आहे.
नाशिकच्या बाजू, नाशिककडे जाणार लाईन सोडा, नाशिककडे जाणारी लाईन.
आज जे बघतोय आपण मुंबईकडे आ, मराठा योद्धा जरांगे पाटील यांचा जो ताफा आहे मुंबईकडे रवाना होत आहे, आगेकूच करत आहे. त्या निमित्ताने मध्ये इथे खराबवाडीमध्ये वसमत येथील अ, राजूभाई नवघरे आमदार यांच्या वतीने इथे खिचडी वाटपांचा कार्यक्रम इथे अ, केलेला आहे, सेवा केलेली आहे. त्यांच्या वतीने इथे बरेच कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत. त्या निमित्तानं आपण त्यांच्याशी बोलूया. दादा, तुम्ही सांगू शकाल कोणा बोलणार?
हा, घ्या. आमदार राजूभैया नवघरे वसमत विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत आणि त्यांनी चाकण तळेगाव रोड खराबवाडी येथे महाराजा हॉटेल येथे खिचडीचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
आमदार राजू नवघरे
यायला काय
वसमत विधानसभा
वसमत विधानसभाचे आमदार राजूभाई नवघरे यांनी मराठा कार्यकर्ते जे मुंबईसाठी जात आहेत त्यांच्या नाश्त्याची इथे खिचडी वाटपांचा इथे कार्यक्रम होता, उत्साहात सेवा म्हणून केलेला आहे.
बावीस क्विंटलची बावीस क्विंटलची
त्या विशेष म्हणजे बावीस क्विंटलची खिचडी इथे शिजवण्यात आलेली आहे. त्या निमित्ताने सर्व या अ, राजूभाई मित्र मंडळांच्या मंडळांना सकाळी सात वाजल्यापासून यांना खिचडी वाटपांचा इथे कार्यक्रम ठेवलेला आहे.
सकाळी सात वाजल्यापासून
अशा
स्वतः राजूभैया इथं आहेत, खास म्हणजे स्वतः
स्वतः आमदार साहेब तिकडे
कुठं आहे आमदार साहेब?
आमदार साहेब इथं आहेत.
आहेत आहेत
आतमध्ये हॉटेलमध्ये आहे का?
नाही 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 नाही. फोटो काढायला लोक त्रास द्यायलेत म्हणून अं, हे.
बरं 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 ठीक आहे. तर अशा पद्धतीने बरेच मंडळ, बरेच आमदार, खासदार, सेवेकरी, ट्रस्टी आपापल्या सेवा इथे देत आहेत.
सकाळी सात वाजल्यापासून सकाळी सात वाजल्यापासून चालू आहे. आमदार राजू भैया नवघरे यांच्या मनोज दादा जरांगे यांच्या पाठीमागे आहेत.
ओके, हे सर्वच मंडळी मनोज दादा जरांगे यांच्या पाठीमागे आहे. आमदार राजूभाई यांच्या अ, निमित्ताने हे पाठिंबा म्हणून का होईना आपण हे खिचडी वाटपाचा कार्यक्रम त्यांना देत आहे. धन्यवाद.
अ, चिखलीहून काही कार्यकर्ते आलेले आहेत, ते मुंबईला आज अ, रवाना होत जात- जाणार आहेत, तरी आपण त्यांच्याशी मुलाखत साधूया. तर काय ना तुमचं?
नागेश गुलाबराव काळे.
तुम्ही चिखलीहून आलेले आहेत, काय उद्देश आहे तुमचं जाण्याचं?
हो. आरक्षणाची गरज आहे खूप, म्हणून जा- जावत नाही, कारण आरक्षण शिवाय काही इलाज ऑप्शन नाही आमच्याकडे आता. कारण हो.
हा, तुम्ही रिक्षा घेऊन आलेले आहेत? किती लोक आहे तुम्ही?
आम्ही तिघ जण आहेत.
तिघ जण रिक्षा घेऊन चिंच पिंपरी चिंचवडून ते आलेले आहेत. अं, खूपच यांनी यांच्याशी प्रशंसादायक कार्य आहे बघा. यांना <clears throat> दिव्यांग असूनही यांना म्हणजे यांची एक जाण्याची उमेद आहे नाही का, ते मुंबईला जाणार आहेत. अं, तुम्हाला काय वाटतं, आज आरक्षण मिळणार कसं?
शंभर टक्के मिळायलाच पाहिजे. नाही मिळालं मुंबई सोडायचा विषयच नाही, मुंबई पूर्ण जाम होऊन जाणार.
आणि अं, का आरक्षण मिळावं वाटतं तुम्हाला?
खूप खूप जरुरी आहे शिक्षणासाठी म्हणा, म्हणजे प्रत्येक गोष्टीला. अक्षरशः घरा माझ्या आजोबा पंजोबांकडे शंभर एकर जमीन असेल, हे शिक्षणामुळं याच्यामुळं एवढे पैसे भरून भरून अक्षरशः भिकारी आज एक गुंठा जागा नाही आमच्याकडे. मग काय जगायचं कसं मग दुनियामध्ये? पहिले होतं ते होते तेव्हा नाही घेतलं त्यांनी, तेव्हा त्यांची चुकी सजा आम्हाला का? हा हा विषय झालेला, बाकी काय नाही. म्हणून आरक्षणाची खूप जरूरत आहे, जरूरत आहे.
Thank you sir. आपने ते मा- लाख मराठा.
एक मराठा लाख मराठा.